Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गलाई व्यावसायिकांमध्ये खानापूर तालुक्याचा डंका, खंबाळेचे शेठ राज्याच्या कार्यकारिणीवर. येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, कोल्ड कॉफी, रोज मिल्क शेक, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता लेंगरे रोड, वैभव स्टील सेंटर जवळ, नगरपालिकेसमोर, विटा. खानापूर तालुक्यातील खंबाळी भाळवणी गावाने पुन्हा गलाई व्यावसायिकांमध्ये आपला डंका वाजवलाय. खंबाळे गावचे सुपुत्र, कर्नाटक राज्य पुत्तूर दक्षिणेतील प्रतिष्ठित ज्वेलरी उद्योजक शिवाजी सेठ सुर्वे यांची अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या कर्नाटक राज्याच्या कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. मराठी ऑल इंडिया मराठी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील व सर्व पदाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सर्वानुमते ही निवड झाली. शिवाजी सेठ सुर्वे यांना शिवछत्रपती मराठा असोसिएशन पुत्तूर दक्षिण कर्नाटक येथील 2 वेळा अध्यक्षपद तर आता मोठी जबाबदारी मिळाली. त्यांच्याकडे कर्नाटक मराठी व्यापारी असोसिएशनचं उपाध्यक्षपदी आहे. आता त्यांना राज्याच्या कार्यकारिणीमध्ये काम करण्याची संधी संघटनेने दिली आहे. नुकत्याच या निवडी संपन्न झाल्या. यात कर्नाटक मराठी व्यापारी असोसिएशनचे कर्नाटक राज्य प्रभारी म्हणून बबन शेठ कोडक, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजाराम शेठ देशमुख, कर्नाटक राज्य संरक्षक ईश्वर शेठ जाधव तर कर्नाटक राज्य उपाध्यक्ष म्हणून शिवाजी सेठ सुर्वे यांची निवड करण्यात आली आहे.
आमच्या संघाला जवळजवळ मला वाटते 15 ते 17 वर्ष पूर्ण झाली आज. आणि ही आपलं छोटं संघटन असताना या संघटनेमधून शिवछत्रपती मराठा असोसिएशन पुत्तूर या संघाने सर्व सदस्यांनी माझा विश्वास ठेवून मला 2 वेळा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. तर मी प्रथम त्यांचा मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच यापुढे आपले गलाई बांधव हे भारतभर विखुरलेले आहेत, तर त्यासाठी आपल्या गलाई बांधवांच्यासाठी एक राज्याचं असोसिएशन होणं सर्वात महत्त्वाचं आहे. तरी ही असोसिएशन संपूर्ण आपल्या गलाई बांधवांचं योग्य पद्धतीनं काम करेल आणि काही आपल्या मराठी बांधवांच्या व्यापारामधल्या असू द्या, तसेच बिझनेस व्यापार, काही गव्हर्नमेंट पॉलिसी असतील, याबद्दल कुठलाही अडथळा आपला येऊ नये, आपल्या सर्व मराठी बांधवांना कुठलाही अडथळा येऊ नये आणि आपण सर्वजण चांगल्या पद्धतीनं कुठल्याही संकटाला सामोरं जाऊन ते संकट सोडवलं पाहिजे. तर यासाठी आपल्याला संघटन महत्त्वाचं आहे. तरी आपल्या भारतामध्ये भरपूर संघटन आहेत, तसेच हे एक नवीन संघटन उभं राहिलेलं आहे. तर उत्तर भागामध्ये राष्ट्रीय संघाचे अध्यक्ष माननीय अनिल शेठ यांचा मला सकाळी फोन आला की एक कर्नाटकमध्ये आपल्याला असोसिएशन बनवायचं आहे आणि तुम्ही यासाठी थोडा प्रयत्न करायला लागेल. तर मी त्यांना सांगितलं की संघटनेमध्ये काम करत असताना आम्ही खूप खूप प्रकारे चांगल्या पद्धतीनं काम करू व कर्नाटकमध्ये सर्व गलाई बांधव एकत्रित येऊन कुठल्याही संकटाला आम्ही सामोरं जाऊ. तर असा प्रत्येक राज्यामध्ये, कर्नाटक असू द्या, गुजरात असू द्या, राजस्थान असू द्या, सर्व निवडी चालू आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली. तरी आपण आता आपल्या समाजासाठी लढायचं आहे, मराठा समाजासाठी आपल्याला लढायचं आहे. काय अडचणी येत असतील, धंद्यामध्ये भरपूर अडचणी आहेत, इथून पुढं शासनाचे काही पॉलिसी असतील त्याला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. तसेच अनेक अडचणी असतात आपल्या धंद्यामध्ये, तर ह्याच्यासाठी आपल्याला संघटन असणं महत्त्वाचं आहे. आणि आपण सर्वांनी या संघटनेला पाठिंबा देऊन आज जो हा माझ्या सत्काराचा कार्यक्रम घेतला आहे त्याबद्दल मी माझ्या असोसिएशनतर्फे पुत्तूर असोसिएशनचं सर्व सभासदांचं एक मनपूर्वक अभिनंदन करून मी माझा थोडक्यात दोन शब्द संपवतो. एकच मिनिट. संघाचे अध्यक्ष इंदुराव शेठ, तसेच माजी अध्यक्ष चंद्रकांत शेठ, तसेच माजी अध्यक्ष महादेव शेठ, तसेच माजी अध्यक्ष सिद्धनाथ शेठ व आमचे उपाध्यक्ष अधिक शेठ, तसेच आमची सर्व कमिटी, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आणि ही जबाबदारीच आपण सोन्याचं, या संधीचं आपण सोनं करू एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि माझं थोडक्यात दोन शब्द संपवतो.
त्या पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे. आणि शिवाय शेठ, तुम्ही असंच ह्याला एक स्केलअप करून घेऊन जावा. तुमचे काय म्हणतात की काय विचार आहेत ते आम्हाला पटलेले आहेत. कारण तुम्ही सांगितलं की समाजकारण पण केलं पाहिजे, राजकारण पण केलं पाहिजे, ते दोन्ही पण मस्ट आहे. माझा शेठ, तुम्ही पण तसंच म्हणताय की आपण एक तरी राजकारण करू शकतो किंवा बिझनेस करू शकतो, दोन्ही करणं खूप कठीण आहे, म्हणजे बॅलन्स करणं ही कठीण आहे. तर आपण हे जरा थोडं शिकलं पाहिजे की काय कसं बॅलन्स करायचं, राजकारण पण झालं पाहिजे, आपलं गावाचं पण आपलं काय वर्चस्व ठेवलं पाहिजे,
बॅलन्स.
भवितव्य.
इकडचं पण आपण ठेवलं पाहिजे. त्यामुळं बॅलन्स हे कधी होणार, आपण एकामेकाला एक धरून चाललं की तरच होणार.
संघटना.
आणि संघटना कसं की काय म्हणायचं त्याला की शिवाजी महाराजांचं जर उदाहरण घेतलं तर अनेक लढाई त्यांनी खूप कमी माणसांनी ते लढलेले आहेत, पण त्यांचं कसं होतं की हे खूप स्ट्रॉंग होतं, बुद्धिमत्ता खूप त्यांची स्ट्रॉंग होती. तर त्यांचंच आपण एक उदाहरण घेऊन आपण एक एक पाऊल पुढं गाठला पाहिजे आणि हे असंच पुढं वाढत राहणार. त्यामुळं इथं आता पुत्तूरमधलं तुम्ही जे काही रिप्रेझेंटेशन केलं त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्ही तुम्हाला हार्टेस्ट कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो आणि हे असंच पुढे घेऊन.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.